7 मेच्या रात्री पाकिस्तानात घुसून एअर स्ट्राईक केला. त्यावेळी पाकिस्तान हा हल्ला का रोखू शकला नाही त्याची माहिती समोर आली आहे.
भाईजान, नूर खान बेस।
operation sindoor बाबत भारतीय सैन्य दलानं नवी माहिती दिली आहे. पाकिस्तानकडे सुद्धा अत्याधुनिक रडार, फायटर जेट्स आहेत, मात्र त्यांना काहीच करता आलं नाही, ते हतबल ठरले. नेमकं असं काय झालं, भारतीय लष्करानं काय कारवाई केली, बघूया आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. इंडियन एअरफोर्सकडून पाकिस्तानमध्ये घुसून एअर स्ट्राईक करण्यात आला. पाकिस्तानकडेही अत्याधुनिक रडार, फायटर जेट्स आहेत, मात्र त्यांना काहीच करता आलं नाही. भारताकडून पाकिस्तानचं रडार जॅम करण्यात आलं, त्यामुळे आपल्या हवाई हद्दीत काय घडतंय तेच पाकिस्तानला कळलं नाही. पाकिस्तानकडे चीनी बनावटीची HQ-9 missile battery आणि रडार्स, मात्र भारतानं एअर डिफेन्स सिस्टीम जॅम केल्यामुळे ती चीनी बनावटीची HQ-9 सिस्टमही फेल ठरली. 23 मिनिटात अत्यंत अचूकतेनं भारतानं operation sindoor मिशन संपवलं आणि पाकिस्तानचं नाक कापलं. तर ही भारताची ताकद आणि हीच ताकद पाकिस्ताननं चांगलीच अनुभवली आणि अमेरिकेनंही ती मान्य केली. या संघर्षात भारतानं पाकिस्तानला मोठं नुकसान पोहोचवलंय. त्यांच्या एअरबेसलाच भारतानं लक्ष्य केलंय. या युद्धात भारताची प्रगती आणि ताकद जगानं अनुभवली आहे. अमेरिकन इंग्रजी वृत्तपत्र न्यूयॉर्क टाइम्सनं या संदर्भात सॅटेलाइट इमेजेसचा आधार घेतला. संघर्षादरम्यान पाकिस्तानी लष्करी तळ आणि विमानतळांना लक्ष्य करण्यात भारताला फायदा झाल्याचं न्यूयॉर्क टाइम्सनं म्हटलंय. काय म्हटलंय न्यूयॉर्क टाइम्समध्ये बघा, पाकिस्तानी लष्करी तळ आणि विमानतळांना लक्ष्य करण्यात भारताला फायदा झालाय. भारताच्या हल्ल्यांमुळे पाकिस्तानी लष्कराचं मोठं नुकसान झालंय. दोन अण्वस्त्रधारी देशांमधील हे सर्वात मोठं युद्ध होतं. भारत पाकिस्तानकडून हवाई चाचपणीसाठी ड्रोन क्षेपणास्त्रांचाही वापर झालाय. भारताचा अधमपूर हवाई तळ उद्ध्वस्त केल्याचा पाकिस्तानचा दावा खोटा ठरवण्यात आलाय. तर ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय हवाई दलानं पाकिस्तानचे 6 एअरबेस उद्ध्वस्त केल्याचं वॉशिंग्टन पोस्टमध्ये म्हटलंय. भारताच्या हवाई हल्ल्यात पाकिस्तानमधील सर्वात महत्त्वाच्या लष्करी तळांपैकी एक असलेल्या नूरखान एअरबेसचं मोठं नुकसान झालंय. दक्षिण आशियाई प्रतिस्पर्ध्यांमधील दशकांपासून सुरू असलेल्या संघर्षातील हा सर्वात मोठा हल्ला असल्याचं वॉशिंग्टन पोस्ट म्हणतंय.
भारताच्या हल्ल्यात पाकिस्तानचे 6 एअरबेस उद्ध्वस्त झालेत. पाकिस्तानच्या नूरखान एअरबेसचं मोठं नुकसान यात झालंय. नूरखान एअरबेस पाकिस्तानच्या सर्वात महत्त्वाच्या लष्करी तळांपैकी एक आहे आणि याच एअरबेसवर सर्वाधिक नुकसान भारतीय लष्करानं केलंय. भारताचा पाकिस्तानच्या आत 100 मैल घुसून हा हल्ला करण्यात आला होता. ट्रम्प यांच्या मध्यस्थीनंतर भारत आणि पाकिस्तान युद्धबंदीवर सहमती झाली. वॉशिंग्टन पोस्टमध्ये काय म्हटलंय ते मुद्द्यावर बघूया. तर अमेरिकेचे माजी संरक्षण अधिकारी मायकेल रुबिन यांनी पाकिस्तानची पोलखोल केली. भारताविरोधात लढाईत पाकिस्तानची अवस्था कुत्र्यासारखी झाली होती, जो पायांमध्ये शेपूट घालून युद्धबंदीची भीक मागत पळत होता, असं रुबिन यांनी म्हटलंय. त्याचवेळी भारतानं केलेल्या लष्करी कारवाईचंही त्यांनी कौतुक केलंय.
Pakistan went running to try to achieve a ceasefire, like a scared dog with its tail between its legs. And the fact of the matter is, there is absolutely no spin that the Pakistani military can put on what occurred to shield themselves from the full reality of the fact that they not only lost, but they lost very, very badly.
तर पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी नुकतीच सियालकोटच्या पसरूर परिसरातील लष्करी तळाला भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी रणगाड्यावर उभं राहत सैन्याशी संवाद साधलाय, ज्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शैलीची त्यांनी नक्कल केल्याची चर्चा सुरू झाली. पसरूर कॅन्टोन्मेंट लाहोरपासून 130 किलोमीटरवर आहे. operation sindoor विरोधात पाकिस्तानी सैन्याने केलेल्या कारवाईत सहभागी झालेले सैनिक आणि अधिकारी यांच्याशी शरीफ यांनी संवाद साधलाय.
पानी का जो हमारा हक है वो ये कड़ियल, ये कौम के सजीले जवान
तर येत्या काही दिवसात ते हवाई दलाचं तळ आणि नौदल तळालाही भेट देणार असल्याची माहिती आहे.
हमारा पानी बंद करने का सोचा भी तो फिर वो रेड लाइन है, फिर वाकई खून और पानी फिर इकट्ठा नहीं बहेगा। पानी का जो हमारा हक है वो ये कड़ियल, ये कौम के सजीले जवान वो अपनी बहादुरी और जुर्रत से और कुर्बानियों से वो पानी का हक रिट्रेट करेंगे और उसको मौजूद सूरत हाल में उसी तरह कायम रखेंगे।
तर भारतानं दिलेल्या धक्क्यातून सावरणही शक्य नसताना पुन्हा एकदा शरीफ पोकळ धमकी देतात. तर पाकिस्तानच्या अणुबॉम्ब धमकीला भारत घाबरत नाही, संरक्षण मंत्री rajnath singh यांनी पाकिस्तानला ठणकावून सांगितले. त्या जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर होते. त्यांनी नियंत्रण रेषेवर जाऊन सुरक्षेचा आढावा घेतला. जवानांचं कौतुक करत त्यांनी पाकिस्तानला दम भरलाय. दहशतवाद्यांना कर्म बघून मारणं हाच आमचा धर्म आहे, असंही यावेळेला ते म्हणाले.
हमारी सेनाओं का निशाना अचूक है और वो जब वो निशाना लगाते हैं तो गिनती करने का काम वह दुश्मनों पर छोड़ देते हैं। साथियों, आज आतंकवाद के खिलाफ भारत की प्रतिज्ञा कितनी कठोर है, इसका पता इसी बात से चलता है कि हमने उनके न्यूक्लियर ब्लैकमेल की भी परवाह नहीं की है।
तर इकडे पुलवामाच्या त्रालमधील चकमकीत पहलगाम हल्ल्यातल्या दहशतवाद्याचा भारतीय लष्करानं खात्मा केलाय. जैशचा टॉप कमांडर आसिफ शेखला ठार केलंय. पहलगाममध्ये आसिफ शेखनं पर्यटकांना धर्म विचारून गोळ्या मारल्या होत्या. त्याच आसिफ शेखला सुरक्षा दलाने ठार केलंय. थेट जाऊया जम्मू काश्मीरमध्ये, आमचे प्रतिनिधी जावेद माचे उपस्थित आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊयात. जावेदजी, अपडेट्स.
रक्षा मंत्री श्री rajnath singh के दौरे कश्मीर यात्रा के दौरान आज साउथ कश्मीर में जो एनकाउंटर चल रहा है उसके बारे में ये हम पहले भी कह चुके हैं कि वहाँ जैश के 3 मिलिटेंटों के होल्ड अप होने की इतला है और अभी तक हमारी जो सूचना मिली है वो ये है कि अभी तक एक मिलिटेंट मारा गया है जिसका नाम आसिफ अहमद शेख बताया जाता है। सुरक्षा सूत्रों के अनुसार आसिफ जैश का एक बहुत सक्रिय कमांडर था और पिछले कई साल से वो कश्मीर घाटी में, पर्टिकुलरली साउथ कश्मीर में काफ़ी मिलिटेंट एक्टिविटीज़ में मुलव्वस रहा है। कुछ सूत्रों का कहना है कि पहलगाम मैसेकर में भी उसका हाथ है, लेकिन अभी तक सरकारी तौर पर इसकी पुष्टि नहीं हो गई है। पहले ही 25 अप्रैल को उसका घर ब्लास्ट किया गया था जब पहलगाम में टूरिस्टों को मारा गया था, मैसेकर हुआ था। तो उसके बाद आसिफ का घर जो है वो त्राल में ही है, वो त्राल का ही निवासी है जहाँ पे आज ये एनकाउंटर हुआ है, वहीं पे उसका एनकाउंटर हो गया है और वहीं पे वो मारा गया। अभी तक की सूचना ये है कि एक मिलिटेंट मारा गया है और 2 फंसे हुए।
तर पुलवामाच्या त्रालमध्ये 3 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलाय. त्रालमधील जंगलात 2 ते 3 दहशतवादी लपल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर सुरक्षा दलांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवलं. या चकमकीत तिन्ही दहशतवाद्यांचा खात्मा केलाय. 2 दिवसांपूर्वीच किश्तवाडमध्ये जैश ए मोहम्मदचा टॉप कमांडरसह 3 दहशतवाद्यांना ठार करण्यात आलं होतं. त्रालमध्ये 3 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलाय, तर 2 दिवसांपूर्वी किश्तवाडमध्येही 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात भारतीय लष्कराला यश आलं होतं. या गेल्या 2 दिवसात भारताकडून 6 दहशतवाद्यांना ठार करण्यात आले. तर जम्मू काश्मीरमधून एक मोठी बातमी येते, ती म्हणजे जम्मू काश्मीरच्या कठुआमध्ये लष्कराच्या गणवेशात 2 संशयित दिसलेत. या दोघांनी महिलेकडून पाणी मागितलं, त्यानंतर ते गायब झाल्याचा दावा करण्यात आलाय. दरम्यान परिसरात सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली. पोलीस आणि निमलष्करी दलांनी संयुक्त शोध मोहीम सुरू केली.
भिकेचा कटोरा घेऊन दारोदारी भटकणाऱ्या पाकिस्ताननं दहशतवाद्यांसाठी मात्र सरकारी पेटारा उघडलाय. पाकिस्तान आता अधिकृतरित्या दहशतवाद्यांना पोसणार आहे. त्याची योजना पाकिस्ताननं जाहीर केली. ही योजना नेमकी काय आहे पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
पाककडून निर्लज्जपणाचा कळस. पाक पुन्हा उभारणार दहशतवादी तळ. दहशतवाद्यांसाठी पाकची तिजोरी खुली. भारताच्या सोबत पंगा घेणं पाकिस्तानला चांगलंच महागात पडलंय. भारताच्या हल्ल्यात दहशतवाद्यांच्या अड्ड्यांचं मोठं नुकसान झालं, तिथल्या दहशतवाद्यांचा खात्मा झाला आणि त्यानंतर पाकिस्तान सरकारनं कोट्यवधी रुपयांची मदत ही मृत दहशतवाद्यांच्या कुटुंबियांना जाहीर केली. दहशतवाद्यांना पोषणाऱ्या पाकिस्ताननं पुन्हा एकदा निर्लज्जपणाचा कळस करत या दहशतवाद्यांसाठी तिजोरी खुली केली आहे. पाक सरकार दहशतवाद्यांचे उद्ध्वस्त झालेले तळ पुन्हा उभारणार आहे. यात कोणत्या दहशतवादी तळांवर पाक सरकार मेहरबान झालाय पाहूयात. लष्कर ए तोयबा ऑपरेशन सिंदूरमध्ये लष्कर ए तोयबाचं दहशतवादी तळ उद्ध्वस्त. मुरिदके, सबाईनाला इथली दहशतवादी तळं बेचिराख. हाफिज सईद तोयबाच्या ट्रेनिंग कॅम्पचा प्रमुख सईद 26/11 मुंबई हल्ल्याचा सूत्रधार. पाकिस्तान बांधणार लष्कर ए तोयबाचा ट्रेनिंग कॅम्प. जैश ए मोहम्मद बहावलपूरमधील जैशचं ऑपरेशनल सेंटर उद्ध्वस्त. सर्जल, बिलाल कॅम्प आणि कोटली बेचिराख. मसूद अझहर जैशचा प्रमुख. पाक सरकार उभारणार जैश ए मोहम्मदचे ऑपरेशनल सेंटर. हिजबुल मुजाहिद्दीन कोटली, सियालकोट आणि राहिल शाहिद कॅम्प उद्ध्वस्त. काश्मीरमध्ये दहशत पसरवते हिजबुल मुजाहिद्दीन. हिजबुल मुजाहिद्दीनचा प्रमुख सय्यद सलाउद्दीन. पाक बांधणार कोट्यवधी रुपये खर्चून हिजबुल मुजाहिद्दीनची छावणी.
आपण हा विचार करतो आहे की ते जेव्हा घरं बांधून देणार आहेत त्यांना, त्याच वेळेला ते जैश ए मोहम्मदचं हेडक्वार्टर किंवा LETचं हेडक्वार्टर किंवा हिजबुल मुजाहिदीनचं हेडक्वार्टर ही जी तुटलेली आहे तीसुद्धा बांधून देतील का, हा आपल्याकडे सगळ्यात मोठा प्रश्न आहे. एक गोष्ट आहे की आपल्याला ते दिसेल जेव्हा ते बांधायला लागतील सॅटेलाईट इमेजवरनं. जर त्यांनी ती बांधायला सुरुवात केली तर नक्कीच पाकिस्तान हा परत दहशतवादी अड्डे उभे करायला मदत करतो आहे हे आपण मानू शकतो.
भारताच्या हल्ल्यात उद्ध्वस्त झालेले दहशतवाद्यांचे ट्रेनिंग कॅम्प पुन्हा उभारण्यासाठी पाकनं आपली सरकारी तिजोरी खुली केली आहे. त्यामुळे IMF कडून 1 अब्ज डॉलर्सचं कर्ज घेऊन पाकिस्तान दहशतवाद्यांना पोचतंय का, असा सवाल निर्माण झालाय. आणि अशात हाती भिकेचा कटोरा आणि दहशतवाद्यांसाठी उघडला पेटारा अशी पाकची सध्याची अवस्था आहे. Bureau report, Saam TV Marathi.
तर इकडे बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानच्या सैन्यावर हल्ला करण्यात आलाय. त्यात 14 जवान ठार झालेत, अनेक जण जखमी झालेत. 9 मे रोजीची ही घटना आहे आणि त्याचा व्हिडिओ आता जारी करण्यात आलेला आहे. बलुचिस्तानमधल्या पंजगूरमध्ये पाकिस्तान सैन्यावर बलूच लिबरेशन आर्मीनं हल्ला केला होता आणि या हल्ल्यात 14 जवानांना ठार केलंय. पाकिस्तानवर एकाच वेळी हा दुहेरी हल्ला करण्यात आला होता. दुहेरी संकट पाकिस्तानवर आलं होतं. एकीकडे operation sindoor राबवत भारतानं पाकिस्तानची पुरती वाताहत केली, तर दुसरीकडे बलूच लिबरेशन आर्मीनंही पाकिस्तानचे 14 सैनिक ठार केले. बातमी आहे ट्रम्प यांच्याबाबतची. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना दहशतवाद मान्य आहे का, असा प्रश्न निर्माण झालाय, कारण त्यांनी सिरियावरील बंदी उठवली आहे. ट्रम्प यांनी सिरियाचे राष्ट्राध्यक्ष अल जुलानींची भेट घेतली. या भेटीत प्रचंड राजनैतिक महत्त्व आहे. ट्रम्प आणि जुलानी यांनी हस्तांदोलन केलं आणि मग दोन्ही नेत्यांनी सौदी राजकुमारांची भेट घेतली. ट्रम्प, जुलानी आणि बिन सलमान यांची रियादमध्ये भेट झाली. दरम्यान तुर्कीचे अध्यक्ष तय्यब एर्दोगन हे ऑनलाईन या बैठकीमध्ये सहभागी झाले. यानंतर ट्रम्प यांनी सिरियावर लादलेले सगळे निर्बंध हटवले. तुर्की आणि सौदी अरेबियाच्या आवाहनावर ट्रम्प यांनी ही बंदी उठवल्याचं सांगण्यात येते. मात्र या भेटीनंतर ट्रम्पनं अल कायदाच्या माजी दहशतवाद्याशी हस्तांदोलन का केलं? ट्रम्प यांनी सिरियावरील निर्बंध का उठवले? जुलानीशी हस्तांदोलन करण्यापूर्वी ट्रम्प अमेरिकेचे दहशतवाद विरोधी धोरण विसरले का, असे काही प्रश्न उपस्थित होत आहेत.
बातमी आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले त्याबाबतची. फडणवीसांनी डोनाल्ड ट्रम्प यांनाच कुलदैवत मानावं, गावागावात डोनाल्ड जत्रा भरवावी असं वक्तव्य केले संजय राऊत यांनी. या शब्दांमध्ये राऊतांनी भाजपच्या तिरंगा यात्रेवरून टीका केली. तर आता टेंभी नाक्यावर डोनाल्ड ट्रम्प यांचा पुतळा बसवावा आणि वरती अमेरिकेचा झेंडा लावा असं म्हणत त्यांनी एकनाथ शिंदेंवरही निशाणा साधलाय.
हे डोनाल्ड यात्राच काढू शकतात. तिरंगा हातात धरण्याची यांची कुवत संपलेली आहे, लायकी संपलेली आहे. यांना तिरंगा हातात धरण्याचा अधिकार आता राहिलेला नाही. डोनाल्ड यात्रा मी परत परत सांगतो, आणि डोनाल्ड यात्रा गावागावात डोनाल्ड जत्रा भरवाव्यात, बरं का. गावात जत्रा असतात ना गावच्या, डोनाल्ड जत्रा भरवाव्यात आणि त्यांनी सांगावं आमचं कुलदैवत डोनाल्ड आहे, डोनाल्ड आमचं कुलदैवत आहे.
आणखी एक महत्त्वाची बातमी आहे, रिलायन्सचे चेअरमन मुकेश अंबानी यांनी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतलेली आहे. दोहामध्ये ही भेट झाली. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये आर्थिक सहकार्याबाबत चर्चा झाली. या भेटीमुळे रिलायन्सचे जागतिक स्तरावरचे संबंध अधिक दृढ होतील असं बोललं जातंय. आणखी एक महत्त्वाची बातमी येते, operation sindoor आधी मोदींनी 45 गुप्त बैठका घेतल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. पहलगाम हल्ल्याला उत्तर देण्याचा निर्णय मोदींनी घेतलेला अशी माहिती सूत्रांकडून मिळते. सौदी दौऱ्यावर असतानाच मोदींनी हा निर्णय घेतला होता. NSA, CDS लष्करी अधिकाऱ्यांसोबत गुप्त बैठकाही त्यांनी घेतल्या होत्या. बैठकांसाठीचं ठिकाण गुप्त ठेवण्यात आलं होतं अशी माहिती सूत्रांकडून मिळते. 47 बैठका मोदींनी या पहलगाम हल्ल्यानंतर जी कारवाई पाकिस्तानवर करण्यात आली त्या संदर्भात घेतल्या होत्या. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, operation sindoor पूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 47 गुप्त बैठका घेतल्याचं कळतंय.
आपण जर बघितलं सुवर्णा, तर ज्यावेळी पहलगाम दहशतवादी हल्ला झाला होता त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सौदी अरेबियाच्या दौऱ्यावरती होते. पण त्यांना जशी घटना समजली तसे ते तातडीने दिल्लीमध्ये आले आणि दिल्लीमध्ये आल्यानंतर त्यांनी पहिली बैठक घेतली होती ती विमानतळावरती घेतली होती. त्यानंतर operation sindoor राबेपर्यंत म्हणजे साधारणतः ते 13 दिवसांमध्ये पंतप्रधानांनी 45 पेक्षा अधिक बैठका ज्या आहेत वेगवेगळ्या अधिकाऱ्यांसोबत घेतलेल्या आहेत. हे सांगितलं पाहिजे सुवर्णा की प्रत्येक घडामोडीवरती, भारताच्या घडामोडीवरती प्रत्येक पाकिस्तान असेल किंवा त्यांच्या यंत्रणा असतील त्यांच्याकडनं लक्ष ठेवल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं गुप्तपणे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती या सगळ्या बैठका गुप्त ठिकाणी घेतल्याची माहिती देखील मिळते.
हां, ठीक
अनेक अधिकारी असतील, संरक्षण मंत्री असतील, CDS असतील, लष्कराचे प्रमुख असतील, या सगळ्यांसोबत पंतप्रधानांच्या बैठका झालेल्या होत्या आणि त्या सगळ्या बैठका गुप्त ठिकाणी झालेल्या होत्या.
ठीक
खरं तर कशा पद्धतीनं पाकिस्तानला चोख उत्तर द्यायचं होतं हे पंतप्रधानांनी असेल किंवा केंद्र सरकारनं वारंवार ठणकावून सांगितलेलं होतं. दुसऱ्या दिवशी पंतप्रधानांनी सांगितलं होतं की पाकिस्तान लक्षात ठेवेल, दहशतवादी लक्षात ठेवतील, अशा पद्धतीचं उत्तर भारताकडे दिलं जाईल, अशा पद्धतीची भूमिका पंतप्रधानांनी घेतलेली होती.
ठीक ठीक ठीक.
आणि त्या
एकंदरीत अशा पद्धतीनं या गुप्त बैठका घेतल्या आणि या बैठकांमध्येच हे मोठं यश ठरलेलं होतं. धन्यवाद प्रमोद संपूर्ण माहितीसाठी.
तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 दिवसात या 47 बैठका घेतल्या होत्या. मंत्री असताना तुम्ही कोणत्या प्रकारची भाषा वापरता, अशी भाषा तुम्हाला शोभते का, असा सवाल करत सर्वोच्च न्यायालयानं मध्य प्रदेशचे वनमंत्री विजय शहा यांना फटकारले. विजय शहा यांनी कर्नल सोफिया कुरेशी यांच्यावरील वादग्रस्त विधानाबद्दल सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. मध्य प्रदेश हायकोर्टानं शहांवर गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिलेत. या निर्णयानंतर शहा यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली. मात्र सुप्रीम कोर्टातूनही शहांना दिलासा मिळालेला नाहीये. आणखी एक ब्रेकिंग न्यूज आहे. सोफिया कुरेशींना पाकिस्तान किंवा दहशतवादी म्हणणं हा देशद्रोह आहे. कुंवर विजय शहांना अटक करावी अशी मागणी संजय राऊतांनी केली आहे. हायकोर्टानं त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय, मग हे अजून मंत्रिमंडळामध्ये कसे, असा सवालही राऊतांनी केलाय.
सोफिया कुरेशी जे आहे तिचं संपूर्ण कुटुंब झाशीच्या राणीच्या युद्धापासून भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यात लढते आहे. अशा सोफिया कुरेशीला पाकिस्तानची किंवा आतंकवाद्याची बहीण म्हणणं यासारखा मोठा राष्ट्रद्रोह नाही. हायकोर्टानं त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून सुद्धा हा माणूस मंत्रिमंडळात कसा? विजय शहाला ताबडतोब बरखास्त केलं पाहिजे आणि नुसतं बरखास्त नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय त्याला अटक केली पाहिजे आणि त्याची त्यांच्या पक्षातून सुद्धा हकालपट्टी केली पाहिजे. ही मागणी आम्ही सगळेच करतो आहोत, पण भाजपा करणार नाही.
बातमी सीमेपलीकडे काय घडलं होतं त्याबाबतची. कराचीत 12 मे रोजी हजारो कट्टरपंथी नेते आणि दहशतवाद्यांनी पाकिस्तानी सैन्याच्या समर्थनार्थ एक रॅली काढली. पाकिस्तानचा हा मूळ स्वभाव आहे. दहशतवाद्यांची रॅली काढली आणि जिंकल्याचा गवगवा केला, अशी माहिती निवृत्त मेजर जनरल अनिल बाम यांनी दिली आहे.
पाकिस्तानची फितरत आहे आणि जे तुम्ही रॅली जर रेफर करताय, दिफाय वतन म्हणून रॅली केली फजलुर रहमाननी. फजलुर रहमानची आपली पार्टी आहे जैशे इलामा ए फझी, त्याचा तो मुख्य आहे आणि टेररिस्ट, नोन टेररिस्ट आहे. इस्लामिक सेना आहे आणि इस्लामिक सेना कधीही सेक्युलर सेनावरती वर्चस्व आहे आणि आम्ही जिहाद करतो, आम्ही अल्लाच्या नावाने लढतो. अल्लाच्या नावाने लढताय म्हणून तुम्ही अल्लाकडे लवकर पोहोचता. पाकिस्तानला स्वतःला माहिती आहे त्यांची किती नाचक्की झाली आहे आणि खूप बुरी तरह हारले आहेत आणि पाया पडून सीज फायरसाठी त्यांनी रिक्वेस्ट केली, तेव्हाच operation sindoor आता पॉज बटनवरती आहे.
यानंतर राज्यातली एक महत्त्वाची राजकीय घडामोड. एकनाथ खडसे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या भेटीला गेलेत. दोन्ही नेत्यांमध्ये 15 मिनिटं चर्चा झाली. राष्ट्रीय महामार्गाच्या भूसंपादनासंदर्भात बैठक आयोजित करण्यासंदर्भात ही भेट होती असं कळतंय. एकनाथ खडसे आणि चंद्रशेखर बावनकुळे या दोघांमध्ये तब्बल 15 मिनिटं चर्चा झालेली आहे. एकनाथ खडसे यांनी महसूल मंत्री बावनकुळे यांची भेट घेतली आहे आणि तब्बल 15 मिनिटं या दोघांमध्ये चर्चा झालेली आहे. राष्ट्रीय महामार्गाच्या भूसंपादनासंदर्भात बैठक घेण्याबाबत या दोघांमध्ये चर्चा झाली आहे.